नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या मिरच्या इथपर्यंत आलेल्या आहेत या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सुरू झाले आहेत डम्पिंगचा, त्याच्यानंतर मिरची खूप आखडून चाललेली आहे, माल जो आहे तो खूप शॉर्ट पडत चाललेला आहे. हे सगळे काही अनुभव आता शेतकऱ्याला पाहायला भेटत आहेत. अशामध्येच मागच्या 1-1.5 महिन्यामध्ये म्हणजे 20, 22, 25 रुपये भाव जो होता त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट करणं सोडून दिली आणि आता जेव्हा भाव वाढायला लागलेले आहेत, आता जवळपास आजचे भाव 33-34 रुपये होते आणि मागच्या 2-3 दिवसाचे भाव 5055 असे होते. तर हे जेव्हा भाव वाढायला लागले तेव्हा आता शेतकऱ्यांना काळजी वाटायला लागली की आता जर माझ्या मिरचीने 2 तोडे दिले तर मी जे काही दुसरे पीक लावणार होतो त्याच्यापेक्षा जास्तच माल मी काढू शकेल. असे सध्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते. आज मी तुम्हाला अशा एका प्लॉटवरती घेऊन आलेलो आहे. या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंटसुद्धा केली आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांनी ट्रीटमेंट केले असताना आज त्यांच्या प्लॉटचा काय फायदा झाला मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या जर आपण एक नजर जर पूर्ण प्लॉटवर टाकली, सर एकदा पूर्ण प्लॉटवर नजर टाका. प्लॉट बघा काही ठिकाणी आखडून गेलेला आहे, खराब झालेला आहे, पिवळेपणा आलेला आहे, डंपिंग आलेली आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आपण पाहू शकतो. थोडंसं इकडे पुढे घ्या साहेब, इकडे पहा, हे प्लॉट अशा पद्धतीने खराब सुद्धा व्हायला लागलेले आहेत. आता ह्या प्लॉटला राहतं काय हा एक मोठा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असेल की ह्या प्लॉटवरती खर्च करून फायदा नाही, असे पण काही प्रॉब्लेम्स शेतकऱ्यांना आले होते. पण शेतकरी बांधवांनो, मला एक गोष्ट तुम्हाला आज आवडून म्हणजे आवर्जून सांगायची इच्छा होते. सर पुढे आता ही झाली नाण्याची एक बाजू की प्लॉट थोडासा खराब दिसतोय. आता नाण्याची दुसरी बाजू बघा. बघा शेतकरी बांधवांनो, हा माल बघा, हा माल बघा, ही फांदीवर मी करतोय, हा माल बघा, हे बघा, हा माल बघा. आता या ठिकाणी हे बघा, हे बघा हा माल, सर पुढे अजून हा माल बघा, त्याच्यानंतर इथे तुम्ही हा माल बघू शकता. आता हा कितव्या तोड्याचा माल असेल शेतकरी बांधवांनो एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. हा जो माल आहे हा किती तोड्याचा माल आहे हे बघा, इकडे समोर असं दाखवा. हे बघा, हे पूर्ण झाड वाकून गेलेलं आहे. हे बघा, हा माल कितव्या तोड्याचा असेल प्लीज मला एकदा कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या क्लोज सर जर हे दाखवा, हे झाड हे बघा. बरं, हे जे आखडलेले झाड आहे शेतकरी बांधवांनो बघा इथं, हे आखडलेले झाड आणि ह्या आखडलेल्या झाडाला माल, हे बघा, हे बघा, हे बघा. आता हा असा हा पूर्ण प्लॉट ह्या शेतकऱ्यांचे काय अनुभव राहिलेले आहेत ना, मी तुम्हाला एकदा दाखवतो. झाड जरी खराब असलं तरी माल जो आहे तो शॉर्ट नाही पडला पाहिजे किंवा आखडला नाही पाहिजे, तेव्हाच त्याला फ्रेश मालमध्ये जर जेव्हा तो गेला तेव्हाच त्याला भाव भेटतो. आता लोकांची कंडिशन अशी आहे की लोकांचे प्लॉट खराब झालेले आहे. आज मी तुम्हाला हा जो प्लॉट आहे कुठला आहे काय आहे यांचे अनुभव करायला आहेत, मी ही शेतकऱ्यांकडनंच आपण ऐकूयात. या दादा समोर नमस्कार, नाव सांगा तुमचं.
विठ्ठल पुंजाजी लाड,
तुमचा तालुका, गाव, जिल्हा?
राहणार कल्याणी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, मिशन समृद्धी अंतर्गत तुम्ही किती दिवसापासून जोडले गेले?
म्हणजे मागच्या वर्षापासून जोडलेलो आहे मी.
म्हणजे मागच्या 2 वर्षापासून तुम्ही माझ्यासोबत आहात.
हा हो.
यावर्षी आपल्याला 2 वर्ष कंप्लीट होतात.
हा हा
यावर्षी मिरची लागवड करत असताना आपण सुरुवातीपासूनच ट्रीटमेंट केली.
स्टार्टिंग सुरुवात.
म्हणजे जेव्हा लागवड केली होती पहिली फवारणीपासून तुम्ही मला फोन केला होता की सर मी आता मिरची लागवड केली आहे.
हा हा, तर बेनोवा मारू म्हणून तर आपण सांगितलं सरांनी ॲक्ट्रा आणि जम्प आणि पांढरे किडे असले थोडे तर प्राईड मारा सांगितलं होतं.
हा, म्हणजे सुरुवातीपासून इथपासून आपण सुरुवात केली होती.
हा, स्टार्टिंग. हा हो.
आणि आज हा जो माल आहे, आज तुमची लागवड कधीची आहे?
6 मे.
6 मे ची लागवड आहे आणि आज 6 ऑक्टोबर आहे.
हा, 6 6 ऑक्टोबर
म्हणजे आज तुमच्या प्लॉटला कंप्लीट 5 महिने कंप्लीट झालेले आहेत.
झाले. हो, हा बरोबर.
आता 6वा महिना सुरू झालेला आहे. आणि ह्या 5 ते 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमची तोडा किती आहे आता हा?
आता सातवा तोडे आलेले.
म्हणजे 6 तोडे होऊन गेलेले आहेत.
6 तोडे होऊन गेले.
आता हा जो माल आहे हा 7वा तोड्याचा माल आहे.
सातवा तोड, हा सातवा तोड्याचा माल.
सर आता विश्वास बसत नाही या गोष्टींवर की हा 7वा तोडा असू शकेल, कारण की आपल्या भागातल्याच आपल्या आजूबाजूच्या ज्या मिरच्या आहेत त्या उबळीनं गेलेल्या आहेत, काही आखडून गेलेले आहेत, प्लॉट आखडून गेलेले आहेत, चुरडा मुरडा व्हायरसनं ग्रस्त झालेले आहेत आणि एवढा प्युअर क्लिअर माल पाहायला भेटत नाही.
हा, बरोबर बरोबर. हा हो. हा हा. नाही नाही, आता नाही भेटत.
शॉर्ट माल मार्केटला येतोय, आपला पिंपळगाव रेणुकाई मार्केटला शॉर्ट माल येतोय.
हो.
तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये जो काही प्लॉट तुमचा आहे याच्यामध्ये समाधानी आहे का तुम्ही? पण सर यावर्षी आणि दरवर्षीमध्ये ट्रीटमेंट घेण्याचा काय फायदा वाटतोय?
भरपूर समाधान. ट्रीटमेंट घ्यायचं म्हणजे मागच्या पहिले 2-3 तोड्यामध्येच माल शॉर्ट होऊन जायचा, माल लांबायचा नाही.
अच्छा,
यावेळेस म्हणजे आता मी मल्टीस्टिक सोडलं, मल्टी संपूर्ण सोडलं ना, त्यावेळेस इथला अनुभव आला. म्हणजे आता पुरे शेवायासारख्याच मिरच्या लांबलेल्या आहे खाली.
मिरच्या लागलेल्या या ठिकाणी.
हा हा, लोंबलेला आहे.
सर आता या सध्या ठिकाणी हा जो चुरडा मोरडा व्हायरसने लोक परेशान असतात, आपल्या बी झाडावर हे अशातला भाग नाहीये, पण जे काही नुकसान व्हायचं होतं त्याने ते होऊ राहिलं का?
आहे आहे नाही आहे ना हो ना. हो, नाही हो, नुकसान नाही होत.
म्हणजे जे काही माल शॉर्ट होणं असेल किंवा नवीन माल लागणं नसेल, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला कशा वाटतात?
नाही, काहीच नाही नाही नाही. हा, चालूच आहे माल लागायला काही म्हणजे ह्या कम आहेच नाही.
सर जर समजा अजून वातावरण जर आपल्याला साथ दिली तर तुम्हाला काय वाटतं अजून किती तोडे निघू शकतात त्याचे?
हा, 2-3 तोडे आरामशीर निघू शकतात, अजून गॅरंटी आहे.
म्हणजे अजून गॅरंटी नाही. म्हणजे आता जर आपण याला उपटून जर कधी दुसरं एखादं पीक त्याच्यापेक्षा परवडते हे मिरची.
दुसरा माल घ्यायच्या अगोदर हे पुरतं परवडतं. हा,
आता याच्यावरती दरवर्षीपेक्षा जास्त खर्च झाला का कमी झाला?
कमी खर्च झालेला आहे दरवर्षीपेक्षा.
दरवर्षीपेक्षा. म्हणजे यावर्षी आपण नफ्याची मिरची केली.
नफ्यात. हो, हा 4000 प्लॉट.
किती प्लॉट आहे हा पूर्ण?
4 व्हरायट्या करिश्मा, हा, लालपरी आणि तलवार.
व्हेरायटी कोणत्या कोणत्या आहेत? आता आपण ज्या व्हरायटीत उभी ही कोणती व्हरायटी आहे?
ही करिश्मा आहे.
ही करिश्मा आहे. किती करिश्मा?
2000.
2000. आणि लालपरी आणि तलवार?
लालपरी 2000. तलवार 1000, 1500 काढी समजा, म्हणजे जेमतेम.
म्हणजे 3 तास तुमचे ते जेमतेम नाही म्हणून लागवड केलेली.
हा, 3 तास. हा, जेम नाही म्हणून लागले. हा
तर म्हणजे तुमचा हा 4 एकर म्हणजे 4-5 हजार काड्यांचा प्लॉट आहे, म्हणजे अर्धा एकराचा प्लॉट येतो हा.
हा हा, अर्धा एकला प्लॉट.
तर यावर्षी 6वा तोडा, म्हणजे यावर्षी नफ्यामध्ये शेती राहिली का?
नाही, नफ्यामध्येच आहे ना, भरपूर नफ्यामध्ये.
नफ्यामध्ये. आता हा जो काही माल आपल्याला पाहायला मिळतोय, आता विश्वास पडतो की याच्यावरती असं सगळं.
हा, भरपूर पडतोय.
सर आज किती माल गेला तुमच्या मार्केटला?
आज फक्त 3 कट्टे केलेले.
3 कट्टे. तर आज काय भाव चाललाय?
आज 33 मागितली होती आपली आपल्या.
अच्छा. पण सर ज्यावेळेस तुमचा प्लॉट खराब होत होता त्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट करणं सोडली होती की चालूच होती?
नाही नाही, चालू ट्रीटमेंट चालूच होती.
ट्रीटमेंट चालूच होती.
म्हणजे गेलता मागच्या तिसऱ्या चौथ्या तोड्याला गेलता, पण डबल ट्रीटमेंट चालू केली, माल म्हणजे प्लॉट ठिकाणावर आणला पुन्हा.
अच्छा. मग सर या ठिकाणी पिवळेपणा असेल, डंपिंग असेल, आखडेलपणा असेल, या गोष्टी पण आपल्या प्लॉटमध्ये आहे नाही अशातला भाग नाही, कारण पाऊसच एवढा होता आपल्या भागामध्ये आणि या पावसामध्ये मिरची वाचवणं हेच एक तारेवरची कसरत होती.
हा हा हा, आहे आहे ना, आहे ना. हा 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 हो, बस बस. हा, व्यवस्थित एकदम.
तर हे समाधान वाटतं याच्यामध्ये? सर, आतापर्यंत काय काय औषधी आणि कशा कशा वापरल्या हे मला
क्वालिटी एच प्रोटेक्शन आणि लेक्झा.
या सगळ्या गोष्टी आपण वापरल्या.
हा मग.
बघा ते दाखवा एकदा वरती. बघा शेतकरी बांधवांनो, मी मुद्दाम या गोष्टी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, मी इकडनंच येतो.
हे लेक्झा आहे. हा घ्या.
हे बघा शेतकरी बांधवांनो, हे पूर्ण वापरलेले प्रोडक्ट आहे सर्व पाहू शकतो आपण. हे लेक्सा आहे, याच्यामध्ये डिजिटल बॉन्ड सिल्वर, हे बघा digital bond silver super power star असतील या औषधी आहेत.
सिल्वर आहे, सिल्वर star
त्याच्यानंतर हे आपलं जे pH balance करण्यासाठी आपण वापरतो क्वालिटी स्प्रेडर, हे पण अजून बी याच्यामध्ये आहे.
multi quality.
प्रत्येक फवारणीला हे असतं. आणि हे पकडा हातात, या ठिकाणी लेक्सा सुद्धा यांनी वापरले. म्हणजे अशा पद्धतीचे जे लेक्सा आहे, जे आपलं प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट आहे ना शेतकरी बांधवांनो, ज्याही शेतकऱ्याला सुचवलं त्याही शेतकऱ्यांना समाधानच व्यक्त केलं आहे आणि कोणत्याही पिकासाठी. तर हे तुम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना दिले त्यांचं समाधान तुम्ही ऐकू शकता, पाहू शकता ह्या सगळ्या काही गोष्टी.
हा हा
तर ह्या सगळ्या काही गोष्टी यांनी वापरलेल्या आहेत. हे नाही, अजूनही बरेचसे औषधी यांनी वापरले, पण जेवढे आता उपलब्ध होते तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केला.
हा हा.
नाही तर बरेचसे शेतकरी म्हणतात तुम्ही काय करताय, सांगतही नाही, हे दाखवतही नाही. तर आज माझा सांगण्याचाही प्रयत्न आणि दाखवण्याचाही प्रयत्न आहे. या अशा अशा गोष्टी त्यांनी वापरल्या. सर, या सगळ्या औषधांचा रिझल्ट कसा वाटला?
भरपूर फुल.
म्हणजे वेळोवेळी जेव्हा फवारले तेव्हा तुम्हाला नवीन शेंडे, नवीन फुटवे, नवीन माल या सगळ्या गोष्टी पाहायला मिळालं.
हा हा, वेळोवेळ. हा, नवीन. हा हा हा, लगेच. हा,
आता या ठिकाणी आपण परत एकदा पूर्ण मालाची एकदा दाखवून देऊ की कशा पद्धतीने आपला प्लॉट आहे.
चालेल चालेल.
बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही हे बघा, परत एकदा दाखवतो शेतकरी बांधवांनो. हे बघा माल बघा थोडासा पुढे. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा माल बघा. हे खालचे झाडं पूर्ण असे वाकून पडलेले, सातव्या तोड्याचा माल असा विश्वास सुद्धा आपल्याला बसणार नाही.
हे
या ठिकाणी बघा माल बघा शॉर्ट आहे का, या पण गोष्टी आपण बघू शकतो. इथं पुढे दाखवा. हे बघा, हे खालचे, हे बघा पूर्ण वाकून पडलंय झाड. सातव्या तोड्याचा माल आहे हा. इथं अजून आपण पुढे जरी आलो ना तर इथं बघा, हे बघा
सारखाच समजा येईल काय प्रॉब्लेम.
इथून तिथून सारखाच आहे.
हे काय, इकडे या पुन्हा.
हे बघा, याला सुद्धा माल आपण या ठिकाणी आता पाहू शकतो. एका ते गुंतलेला खूप आहे आता प्लॉट.
हा.
हे बघा, याला लाल पण मिरच्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे बघा, हे पाय शेंड्यापर्यंत माल आपण पाहू शकतो. या ठिकाणी आता जो काही मागच्या वेळेस पाऊस झाला होता याच्यामध्ये बघा काही सुकण्याचं प्रमाण सुद्धा होतं, पण या सुकलेल्या झाडाला सुद्धा आपण या ठिकाणी माल पाहू शकतो कशा पद्धतीने माल लागलेला आहे.
आहे भरपूर. हे काय
बरं एवढंच नाही शेतकरी बांधवांनो, अजून मी तुम्हाला आता आवर्जून दाखवतो. बघा पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकतोय मी. अशा पद्धतीने हा प्लॉट.
हे तोडलेलं आहे
आता ही यांची करिश्मा व्हरायटी, हा यांचा पूर्ण प्लॉट. आणि या ठिकाणी आता परत एकदा दाखवतोय मी की कशा पद्धतीने हा माल सेट होतोय. हे बघा, सातव्या तोड्याचा माल म्हटल्यानंतर खरंच आश्चर्याची गोष्ट वाटते. क्वालिटी बघू शकता, शॉर्ट माल नाही आहे हे पण आपण बघू शकता. बघा वर झाड आखडलेलं दिसतंय आणि जर माल बघितला ना याला वर करून तर हे बघा, हे वरती शॉर्ट दिसतंय, म्हणजे असं वाटतं की हे आखडलं, आता काही कामाचं नाही राहिलेलं आहे. हे बघा माल इथं पुढे बघा, हे पण आखडलेलं दिसतंय, हे पण आखडलेलं दिसतंय. हे बघा, हे आखडलेल्या झाडाला सुद्धा माल बघा. एवढंच नाही, हे एकच तास म्हणून दाखवत नाही, हे सगळंच दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे तुम्हाला. हे बघा इथे बघा, हे बघा, हे झाड, हा माल इकडे बघा. म्हणजे अशा पद्धतीने यांचा हा सातवा तोडा आहे. कसा प्लॉट वाटतोय मला आवर्जून सांगा. हे बघा, या ठिकाणी असे पण काही खराब झालेले झाडं आहेत, अशा ठिकाणी असे पण आहेत. आता ही तुम्हाला मी दाखवली करिश्मा. आता आपण जाऊ लालपरीकडे. आता जे आपण आलेलो इकडे आलोय आपण लालपरीमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो ही यांची करिश्मा होती आणि या ठिकाणी आपण आहे लालपरीमध्ये. आता ह्या लालपरीला पण माल बघू शकतो आपण. एकाच व्हरायटी नाही तर दोन्ही व्हरायटीला कशा पद्धतीने माल लागलेला आहे हे पण आपण आता बघू शकतो. हा पण सातव्या तोड्याचाच माल आहे, सगळे तोडे सारखेच निघाले. याची पण क्वालिटी आपण बघू शकतो. या ठिकाणी बघा हा माल दाखवा दादा, हात काढा. हे बघा हा माल बघा,
हे बघ, हे पण माल
हे बघा, हे याला बघा.
ठीक आहे.
असा माल पाहून ना खूप आनंद होतो शेतकरी बांधवांना. आणि एवढा प्लॉट खराब होत असताना, एवढा पाऊस असताना सुद्धा अशा पद्धतीने माल आपल्याला, म्हणजे यावर्षी जो नफा झाला आहे तो अशाच माध्यमातून प्लॉट जरी खराब वाटत असला तरी अशा मिरच्या लागणं सातव्या तोड्याला हेच एक स्वप्न असतं शेतकरी बांधवाचं, कारण 3 ते 4 तोड्यामध्ये शेतकरी बांधव जे आहेत प्लॉट खराब होऊन जातात.
एकच डांग आहे.
या ठिकाणी आता कसा माल आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय. प्लॉट जरी खराब वाटत असला पण आपल्याला पाहिजे माल, आणि माल कसा वाटतोय हे तुम्हीच मला आवर्जून सांगा. बघा सगळे झाडं सारखे सर सोडून द्या खाली.
हे बघ.
हे पहा पूर्ण झाड वाकून जाते. जेव्हा हे वर उचलतात तेव्हा हलका झाल्यासारखं वाटते, हा माल पाहायला मिळतो. जेव्हा सोडतात तेव्हा पूर्ण झाड असं वाकून गेल्यासारखं वाटते. बघा आता या खेळ जरी झाड दिसत असले तरी माल मात्र फ्रेश आहे, जे शेतकऱ्याला पाहिजे असतं ते.
ये.
हे बघा सर, यावर्षी मिशन समृद्धी अंतर्गत जे काही ट्रीटमेंट घेतलं समाधानी आहात त्यासाठी?
भरपूर समाधानी.
म्हणजे खर्चांच्या बाबतीत असेल किंवा मार्गदर्शनाच्या बाबतीत असेल किंवा औषधांच्या बाबतीत असेल, आणि सर रिझल्ट पण भरपूर मिळाले.
खर्चाच्या बाबतीत, मार्गदर्शन, औषधाच्या बाबतीत रिझल्ट पण भरपूर आहे ना रिझल्ट. हो.
सर आता यावर्षी झालं हे सुरुवातीपासून, आता यावर्षी जे आता हरभऱ्याचा सीझन चालू होईल आपला, त्याच सुरुवातीपासूनच म्हणजे जर्मिनेशनपासून आपण बीज प्रक्रिया करण्यापासून ते करणार आहोत.
स्टार्टिंग तुमच्यापासूनच होणार आहे. हा हो, हा हो.
तुम्हाला जी अमोल मास्तरांनी सर्व्हिस दिली ती कशी वाटली?
एकदम परफेक्ट आहे लगेच.
वेळेवर आलेत,
सकाळी फोन केला की संध्याकाळी हजर आहे आणि संध्याकाळी फोन केला तर सकाळी हजर आहे.
हजर आहे तुमच्याकडे. बघा शेतकरी बांधवांनो, मी तर शेतकऱ्यांना फक्त मार्गदर्शन करतो, गायडन्स करतो, ज्या ज्या औषधी पाहिजे त्या सुचवण्याचं काम करतो, पण औषधी देण्याचं काम जे आहे ते यांनी केलं होतं यांना. सर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अमोल दगडूबा देशमुख, राहणार तरारखेड, तालुका जिल्हा बुलढाणा.
जेव्हा मी तुम्हाला यांचा संपर्क दिला होता की तुम्ही यांच्या शेतात जा, ज्या औषधी मी सांगतो त्यांना सजेस्ट रिकमेंड करा, त्यांना द्या, त्यांना वेळोवेळी सर्व्हिस द्या, पहिल्यापासून तुम्ही यांच्याकडे येताय?
हो, पहिल्यापासून.
आता तुम्ही शाळा पण करता, शाळा करून तुम्ही दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला तुम्ही शेतकऱ्यांना सर्व्हिस देता, कारण तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल तर आवड आहे की आपलं काहीतरी आपण कोणाचं चांगलं करतोय.
शाळा देतो.
तर यावर्षी जे काही तुम्ही सर्व्हिस दिली शेतकऱ्यांना, यावर्षी जे काही अनुभव शेतकऱ्यांना मिळाले ते कसे वाटतंय?
ते तर एकदम जबरदस्त, कारण की त्यांनी सांगितलं की 6 मेची माझी लागवड आहे आणि 7वा तोडा चालू आहे.
हां
म्हणजे 6 तोडे पूर्ण कंप्लीट झाले आणि 6.5 महिनेच झाले त्याला तसे.
सर, जे काही तुम्हाला औषधांच्या माध्यमातून 100-200 मिळत असतील ते आपण थोडंसं साईडला ठेवूयात, पण ते पैसे आणि हे शेतकऱ्यांनी सांगितलेलं समाधान याच्यामध्ये तुम्हाला काय चांगलं वाटतं?
मला तर हे सगळ्यात आनंदाची गोष्ट वाटते की मी शाळा करून शेतकऱ्यांचं एवढं भलं करतोय की मला स्वतः शेतकरी सांगताय की सर यावर्षी आम्ही लई समाधानी आहे.
म्हणजे मिरची पिकासंदर्भातच असेल किंवा दुसरी इतर पिकासंदर्भात असेल, यावर्षी किती शेतकऱ्यांना सर्व्हिस दिली तुम्ही?
मिरची पिकासाठी मी जवळपास सर 70-80 जणांना.
प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव कसा राहिला यावर्षी?
प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव असा राहिला की एकदा प्रोडक्ट नेऊन दिले म्हणजे परत तो लगे मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत फोन करून सांगत होता की सर आज या बरं, सर हे आणा बरं, स्वतः बोलत होता हे.
म्हणजे स्वतःहून बोलत होते. बरं सर, आपण फक्त पहिल्यापासूनच प्लॉटला ट्रीटमेंट दिली का असे मध्यंतरी पण काही प्लॉट तुमच्याकडे आले?
काही प्लॉट असे आले सर की ते मध्यंतरी पण आलेले,
अच्छा, त्यांचे काय अनुभव राहिले?
त्यांचे पण एक नंबर जबरदस्त.
मग त्या शेतकऱ्यांचं मिशन समृद्धी अंतर्गत जे काही शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घेतलं, त्यांना मी जे काही गायडन्स केलं, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं कसं झालं मिशन समृद्धीसाठी, काय त्यांचे शब्द निघाले?
हां, तुमची मिशन समृद्धी म्हणजे सर एकदम सगळ्यांना शेतकऱ्यांसाठी चांगलं मिशन आहे जसं एक. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे मधात मध्यंतरी आलेले शेतकरी आहे ते सुद्धा माझ्याकडून आता 4-4 5-5 वेळेस त्यांनी औषधी घेतली.
म्हणजे
म्हणजे जवळपास आपलं नागपंचमी किंवा हे महालक्ष्मीच्या पिरियडपासून.
अच्छा, तेव्हामध्ये पण त्यांना मी तुमच्याकडनं सर्व्हिस.
हां, त्यांचे प्लॉट पण एकदम जबरदस्त झाले सर.
अच्छा, कशा कशा पिकावरती तुम्ही ट्रीटमेंट दिली आहे?
मी आता सध्या मिरची, हळद आणि अद्रक.
आणि यावर्षी जे झेंडूवरती दिली त्यांचं?
हां, झेंडूवरती आपले पिंपळगावचे आहेर भाऊ दिलीप आहेर यांना सुद्धा झेंडूवर चांगला जबरदस्त रिझल्ट मिळाला.
अच्छा, म्हणजे मी जे शेतकऱ्यांना औषधी सुचवल्या आणि ज्या काही तुम्ही दिल्या त्या औषधी फक्त मिरचीवरच काम करतात की सर्व पिकांवर काम करतात?
नाही, सर्व पिकांवर करता सर.
म्हणजे तुम्ही ज्या औषधी आता आपल्याला लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन असेल किंवा फ्लोरा असेल किंवा भूमी ड्रीप असेल किंवा फ्रूट ड्रीप असेल, जे काही औषधी मी शेतकऱ्यांना रिकमेंड करतो त्या औषधी फक्त मिरचीसाठी दिल्या तुम्ही का अजून कोणत्या पिकांसाठी दिल्या?
नाही, हळदसाठी दिली, मिरचीसाठी दिली, झेंडूसाठी 5-55-17 दिलं, 60-20 दिलं.
म्हणजे लिक्विडमधले खतं,
लिक्विडमधले खतं ग्लुकोजचे, ग्लुकोज त्याचे तर एक नंबर राहिले सर रिझल्ट.
हां, ग्लुकोजचे, मग त्याचे रिझल्ट कसे वाटलेत? म्हणजे तुम्ही देताय हे तर तुमचं समाधान झालं, शेतकरी स्वतः वापरताय,
मला स्वतः
हो, भरपूर समाधान आहे.
शेतकऱ्यांचं समाधान या ठिकाणी होत आहे. सर, यांनी ज्या काही गोष्टी वेळोवेळी तुम्हाला सुचवल्या, ज्या काही दिल्या, सांगायला तर मीच होतो पण आणून द्यायला हे होते, तुम्ही वापरणार तुम्ही होते.
हो. हो हो. बरोबर. हो.
आता हे जे काय गोष्टी हे तुमच्या दोघांमध्येच आहे, तर तुम्ही समाधानी या सगळ्या गोष्टींसाठी.
बरोबर आहे. भरपूर समाधानी आहे.
माझा तर काहीच रोल नाही, मी तर औषधीही देत नाही, मी तर आज पहिल्यांदा 2 वर्षामध्ये पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर आलो आहे.
<chuckles> हो ना, हो ना. बरं बरं. हा हो, हा हो.
म्हणजे 2 वर्षामध्ये आपली ओळख तर होती पण फोनवरच होती, पण असं काही मी तुम्हाला भेटलेलं नाही.
हां, फोनवरच होती फक्त.
पण आज पहिल्यांदा वेळ काढून मी तुमच्याकडे आलो, कारण हे असे रिझल्ट बघायला मलाही आनंद होतो.
नाही नाही, पहिल्या वेळेस हो. हो हो.
बघा शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी आहे, शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. हे मोरे साहेब आहेत ज्यांनी शेतकऱ्यांना सर्व्हिस दिली या भागामध्ये.
ही अशी मिरची
आणि या अशा पद्धतीचे हे रिझल्ट जे आपण आता डोळ्यांनी परत परत एकदा पाहू राहिलो, कशा पद्धतीनं माल आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता सध्या पण लावलेली अशी.
वरून झाड जरी दिसायला खराब असलं तरी माल जो आहे तो कमी नाही आहे, अशा पद्धतीचा हा माल आहे. तर आवर्जून कसं आहे ते आवर्जून सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांचा मिशन समृद्धी अंतर्गत फायदा झाला पाहिजे.